बातमी राजकीय वर्तुळातून. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक ही निवडणुका चोरण्याचं उत्तम उदाहरण असल्याचं लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी गंभीर आरोप केलेला आहे. खोटे मतदार घुसवले आणि त्यानंतर मतदान टक्केवारी फुगवली असं राहुल गांधी म्हणत आहेत. भाजपा जिंकण्याची गरज असलेल्या जागी बोगस मतदान केलं असल्याचं राहुल गांधी यांनी म्हटलेलं आहे. राहुल गांधी यांनी भाजपावर टीकास्त्र डागलेलं आहे आणि गंभीर आरोप केला आहे. दरम्यान राहुल गांधी यांनी भाजपावर गंभीर आरोप केले आणि त्यानंतर भाजपाकडून प्रतिक्रिया येणं अपेक्षितच आहे. बावनकुळे काय म्हणाले पाहूयात.
पराभवाच्या मानसिकतेतनं अजूनही राहुल गांधी बाहेर येत नाही. खरं तर आत्मपरीक्षण करायला पाहिजे होतं. लोकसभा जिंकल्याच्या नादात म्हणजे महाराष्ट्रात ज्या एकतीस सीट त्यांना मिळाल्या, एकतीस लोकसभा त्यांना मिळाल्या, सतरा आम्हाला मिळाल्या. त्यावेळी राहुल गांधी ओव्हर कॉन्फिडंट झाले, महाविकास आघाडी ओव्हर कॉन्फिडंट झाली आणि मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी निवडणूक लढण्याचे जे त्या ठिकाणी काम असतं, जनसंवाद असतो, घरोघरी जाणे असतो, ते विसरून गेले.